चला मित्रांनो, हे बघा आपली फवारणी चालू झालेली आहे तुरीला. हे बघा तूर, या प्रकारे तूर आहे आणि फवारणी चालू आहे आपली. तरी तुम्हाला मी दाखवतो बघा. हे बघा, फवारणी आपली चालू आहे. फवारणी बघू शकता तुम्ही. तुम्ही पाहू शकता. हे बघा, या क्वालिटी आणि क्वांटिटी अशी आहे. कालच जरासं येऊन बघितलो, तुरी अशी एकदम क्वालिटीची आणि एकदम नंबर एक दिसू राहिली. बघा, शेंगामध्ये आणि फुलामध्ये भरपूर गजबजलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, तुरीच्या शेंगा पण लागलेल्या आहेत आणि फूल पण आहे, भरपूर असं फूल लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. हे बघा, ब्रँड कसे आहे हे बघा. आणि एकच क्वालिटी, एकच क्वांटिटी नंबर आहे आपली तूर, त्यामुळं आपण लगेच फवारणी चालू केलेली आहे. बघा, पाठीमागून फवारा येत आहे आपल्या, दिसला का? हे बघा, या पद्धतीमध्ये फवारणी आपली चालू आहे.